विश्वात प्रत्येक विचाराची एक सिग्नेचर फ्रिक्वेन्सी असते आणि जेव्हा हा विचार एका प्रतीकात, सिम्बोलमध्ये बंदिस्त होतो, तेव्हा त्याची शक्ती अनेक पटीनं वाढते. यालाच प्राचीन अकल्ट सायन्समध्ये म्हणतात Sigil Magic. मी आहे Nawal Shinde, वास्तू कन्सल्टंट, ऑरा ॲनालिस्ट आणि अकल्ट रिसर्चर. आज आपण एका अत्यंत शक्तिशाली अकल्ट तंत्रामध्ये प्रवेश करतोय, Sigil Magic, जिथे विचार एक प्रतीक बनतो आणि ते प्रतीक तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये अर्थ म्हणून नव्हे, तर ऊर्जा आदेश, एनर्जी कमांड म्हणून रुजतं. या प्रवासात आपण समजून घेणार आहोत: एक, इच्छा मनात कशी जन्मते. दोन, सबकॉन्शियस त्याला कसं प्रोसेस करतो. तीन, सिम्बोलची ऊर्जा कशी रियालिटी फील्डमध्ये शिफ्ट निर्माण करते. आणि चार, Sigil ॲक्टिवेशनमध्ये मनाचा कोणता फ्रिक्वेन्सी सर्वात शक्तिशाली असतो. ही एपिसोड तुमच्या इनर माइंड इंजिनिअरिंगसाठी टर्निंग पॉइंट ठरेल. चला, प्रवेश करूया सिजिलच्या त्या अद्भुत जगात, जिथे थॉट सिम्बॉल रियालिटी होतो.
विश्वात प्रत्येक विचाराची एक विशिष्ट फ्रिक्वेन्सी असते, एक स्वतःची ऊर्जा असते असं म्हटलं जातं.
हं.
पण काय होतं जेव्हा या ऊर्जेला एका प्रतीकात, अं, एका चिन्हात बंद केले जातं? आज आपण विचार, ऊर्जा आणि आपलं अवचेतन मन यांच्यातल्या याच नात्याचा शोध घेणार आहोत.
आणि इथेच तर खरी गंमत आहे.
आपल्याकडे Nawal Shinde यांचा Sigil Magic Mind Symbol Reality हा अभ्यास आहे, ज्याच्या आधारे आपण हे समजून घेणार आहोत की एक साधा विचार एका प्रतीकातून आपलं वास्तव कसं बनवू शकतो.
ही संकल्पना खूप आकर्षक आहे, कारण ही फक्त एक गूढ कल्पना नाहीये. यामागे एक मानसिक आणि ऊर्जामय विज्ञान आहे. याला प्राचीन अकल्ट विज्ञानात Sigil Magic म्हणतात.
बरोबर.
पण आज आपण यामागचं मानसशास्त्र समजून घेणार आहोत. आपलं अवचेतन मन शब्दांपेक्षा प्रतीकांना जास्त प्रतिसाद देतं. Sigil म्हणजे दुसरं तिसरं काही नसून त्या अवचेतन मनाला दिलेला एक ऊर्जामय कमांड असतो.
म्हणजे आपण मन, प्रतीक, वास्तव हा संपूर्ण प्रवास उलगडणार आहोत.
अगदी.
ठीक आहे, मग सुरुवात अगदी मूलभूत प्रश्नापासून करूया. Sigil हा शब्द अनेकांसाठी नवीन असेल. हे फक्त एक चिन्ह किंवा साधं चित्र आहे का?
उत्तम प्रश्न आहे. नाही, ते केवळ एक चिन्ह नाही. शिंदे यांच्या अभ्यासानुसार Sigil म्हणजे आपल्या मनातल्या इच्छेचा किंवा संकल्पाचा एक ऊर्जामय नकाशा.
ऊर्जामय नकाशा?
हो. सोप्या भाषेत सांगायचं तर हा आपल्या इच्छाशक्तीचा एक कॉम्प्रेस्ड एनर्जेटिक कोड आहे.
Compressed energetic code.
हो.
हे थोडं म्हणजे काय नक्की?
म्हणजे
म्हणजे एखाद्या झिप फाईलसारखं, ज्यात आपण खूप सारी माहिती लहान जागेत साठवतो.
अगदी अगदी अचूक उपमा आहे ही.
Sigil म्हणजे तुमच्या संकल्पाची झिप फाईल. तुम्ही तुमच्या मनाची सर्व ऊर्जा, सर्व भावना
एका बीजामध्ये साठवत आहात.
हो, तो कागदावरचा केवळ एक आकार नसतो, तर तो तुमच्या संकल्पाचा एक भौतिक आणि ऊर्जामय अवतार असतो. यालाच थॉट फॉर्म असंही म्हणतात. आहे. याचं उत्तर आपल्या अवचेतन मनाच्या म्हणजे सबकॉन्शियस माइंडच्या कार्यपद्धतीत दडलेलं आहे.
अच्छा.
आपलं जे जागरूक मन आहे ते भाषा, तर्क यावर चालतं. पण अवचेतन मन ते वेगळं आहे. त्याची भाषा शब्द नाहीयेत.
त्याची भाषा आहे चित्र, प्रतीक, भावना आणि ऊर्जा.
अगदी बरोबर.
हे अगदी स्वप्नासारखं आहे की नाही? स्वप्नात आपल्याला कोणी लांबलचक भाषण देत नाही. चित्र दिसतात, प्रतीकं दिसतात.
बरोबर. Sigil म्हणजे जाणीवपूर्वक तयार केलेला असे एक स्वप्न प्रतीक आहे, जे आपण जागृत अवस्थेत आपल्या मनाला देतो. जेव्हा आपण एक Sigil तयार करतो, तेव्हा तो तर्कशुद्ध मनाच्या अडथळ्यांना म्हणजे शंका, भीती, अविश्वास या सगळ्यांना पार करून थेट अवचेतनात पोहोचतो. तो एक थेट सबकॉन्शियस कमांड बनतो.
म्हणजे आपलं मन एखाद्या स्पंजसारखं आहे, जे शब्दांपेक्षा चिन्ह पटकन शोषून घेतं. यालाच शिंदे यांच्या अभ्यासात सिम्बल ॲब्झॉर्प्शन म्हटलं आहे का?
हो, आणि ते फक्त चिन्ह शोषून घेत नाही, तर ते त्याला मिळालेला प्रोग्रॅम अंमलात आणायला लागतं. यालाच एनर्जेटिक एक्झिक्युशन म्हणतात.
अच्छा.
एकदा का ते प्रतीक अवचेतनाने स्वीकारलं की ते त्या प्रतीकात असलेल्या ऊर्जामय प्रोग्रॅमला वास्तवात आणण्यासाठी हळूहळू काम करायला सुरुवात करतं.
आणि मग ते आपल्या लागण्यात, निर्णयात आणि आपल्या ऊर्जेच्या क्षेत्रात सूक्ष्म बदल घडवून आणतो. हीच ती मन, ऊर्जा, अवचेतन, वर्तन आणि नशीब ही साखळी आहे.
अगदी.
आणि यात तिसरा मुद्दा जो मला सर्वात महत्त्वाचा वाटला, तो म्हणजे डिझायर बायपास. Sigil तयार केल्याने आपल्या इच्छेबद्दलचा मानसिक प्रतिकार म्हणजे रेझिस्टन्स कमी होतो. पण हा मानसिक प्रतिकार म्हणजे नक्की काय?
मानसिक प्रतिकार म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्याच भावनांनी निर्माण केलेले एनर्जी ब्लॉकेजेस आहेत.
Energy blockages.
हो, समजा तुम्हाला एखादी गोष्ट हवी आहे. ज्या क्षणी तुम्ही मला हे हवंय असं म्हणता, त्या क्षणी आपलं जागरूक मन दहा प्रश्न विचारतं. पण ते मिळेल का? मी लायक आहे का? हे कसं शक्य आहे?
बरोबर, शंका आणि भीती.
या शंका आणि भीतीमुळे ऊर्जेचा प्रवाह अडतो. Sigil ही प्रक्रियाच बायपास करतो. तो तुमच्या इच्छेला या सगळ्या भावनांच्या गोंधळातून बाहेर काढून एका शुद्ध एनर्जी पॅटर्नमध्ये रूपांतरित करतो आणि मग विश्व त्या ऊर्जेच्या पॅटर्नला प्रतिसाद द्यायला सुरुवात करतं.
हे सगळं ऐकल्यावर आता हे स्वतः करून बघण्याची उत्सुकता वाढलीय. मग सामान्य माणसाने याची सुरुवात कशी करावी? नक्की काय करावं लागतं?
शिंदे यांनी ओकल्ट, योगिक आणि माइंड सायन्स या तिन्ही पद्धतींना एकत्र करून एक सोपी प्रक्रिया दिली आहे.
हां.
याची पहिली पायरी आहे आपली इच्छा एका स्पष्ट, सकारात्मक आणि वर्तमान काळातल्या वाक्यात लिहिणे. वाक्य अगदी नेमकं हवं.
म्हणजे मला उत्पन्न मिळेल असं भविष्यकाळात नाही.
नाही, माझे उत्पन्न वाढत आहे असं वर्तमान काळात. यामुळे मनाला संदेश जातो की ही प्रक्रिया सुरू झाली आहे.
समजलं. उदाहरणार्थ, माझी इंट्युशन शक्ती वाढत आहे. यानंतर दुसरी पायरी म्हणजे त्या वाक्यातील पुन्हा पुन्हा येणारी अक्षरं, म्हणजे रिपीट लेटर्स, काढून टाकणे.
अगदी बरोबर. प्रत्येक अक्षर फक्त एकदाच घ्यायचा. मग तिसरी पायरी येते, जी खूप सृजनात्मक आहे. उरलेल्या युनिक अक्षरांना एकमेकांत गुंफून एक डिझाईन किंवा चिन्ह तयार करणे.
पण हे चिन्ह तयार करताना आपल्या मनात काय भावना असायला हवी? फक्त यांत्रिकपणे अक्षरं जोडायची की त्यामागे काहीतरी अधिक आहे? कारण शिंदे यांनी लिहिलं आहे की याचं सौंदर्य महत्वाचं नाही, तर तो अनुभव महत्वाचा आहे.
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. ही प्रक्रिया यांत्रिक नाही आहे. जेव्हा तुम्ही ती अक्षरं जोडून चिन्ह बनवत असता, तेव्हा तुम्ही तुमची पूर्ण एकाग्रता आणि संकल्प त्या प्रक्रियेत ओतत असता. ती ऊर्जा त्या चिन्हात उतरते.
अच्छा.
तो तयार करण्याची प्रक्रियाच एक प्रकारचं ध्यान आहे. तुम्ही तुमच्या इच्छेला एक आकार देत आहात. तो क्षण खूप शक्तिशाली असतो.
ठीक आहे. म्हणजे Sigil तयार झालं, पण फक्त ते तयार करून भागत नाही.
हां.
त्याला ऊर्जा देणं म्हणजेच ॲक्टिव्हेट करणं अत्यंत आवश्यक आहे, नाही का?
नक्कीच. Activation शिवाय तो फक्त एक निर्जीव चित्र आहे.
यालाच आपण त्या थॉट फॉर्ममध्ये प्राण फुंकणं म्हणू शकतो.
हो, शिंदे यांनी चार शक्तिशाली पद्धती सांगितल्या आहेत.
पहिली पद्धत आहे गेज Activation. या तयार केलेल्या सिगिलकडे वीस चाळीस सेकंद टक लावून बघायचं.
जोपर्यंत डोळ्यांवर थोडा ताण येऊन ते चिन्ह धूसर दिसायला लागत नाही.
बरोबर. असं केल्याने ते चिन्ह थेट आपल्या मनात, आपल्या अवचेतनात प्रिंट होतं. एक नवीन इम्प्रिंट तयार होतो.
दुसरी पद्धत आहे ब्रेथ Activation. ही योगिक प्राणायामाच्या तत्वावर आधारित आहे.
म्हणजे तीन खोल श्वास घेऊन प्रत्येक श्वासासोबत आपली इच्छा त्या सिगिलमध्ये उतरत आहे अशी कल्पना करायची. Fire Activation. ही खूप नाट्यमय आणि प्रतिकात्मक वाटते. यात Sigil एका कागदावर काढून तो जाळला जातो.
अग्नी ऊर्जा रूपांतरित करतो. जेव्हा तुम्ही Sigil जाळता, तेव्हा तुम्ही त्या इच्छेला भौतिक जगाच्या बंधनातून मुक्त करून ऊर्जेच्या रूपात विश्वात सोडता.
म्हणजे ती इच्छा युनिव्हर्सला डिलिव्हर्ड करणं.
अगदी. ती आता तुमच्यापुरती मर्यादित राहत नाही.
आणि चौथी, जिला सर्वात शक्तिशाली मानलं जातंय, ती आहे सबकॉन्शियस ड्रॉप. यात Sigil ॲक्टिव्हेट करून बाजूला ठेवायचा आणि मग
तो पूर्णपणे विसरून जायचा.
हो.
थांबा, हेच तर सगळ्यात विचित्र वाटते. आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून एवढं सगळं करायचं आणि मग ती विसरून जायची, हे कसं शक्य आहे?
बरोबर. आणि इथेच डिझायर बायपासचं खरं रहस्य उलगडतं.
यालाच लस्ट फॉर रिझल्टमधून मुक्त होणं म्हणतात.
Lust for result. तोच त्याला उकरून बघत नाही की ते रुजलं की नाही.
नाही, तसं केल्याने ते मरेल.
अगदी. आपण फक्त पाणी घालतो आणि विश्वास ठेवतो.
वा, किती सोपं करून सांगितलं. म्हणजे सतत परिणामाची वाट पाहणं हे त्या बीला रोज उकरून पाहण्यासारखं आहे.
अगदी. जेव्हा आपण एखादी इच्छा खूप जास्त धरून ठेवतो, तेव्हा आपलं जागरूक मनच त्यात अडथळे निर्माण करायला लागतं. शंका, भीती, अधीरता.
या सगळ्या गोष्टी नकारात्मक ऊर्जा तयार करतात.
आणि मूळ संकल्पाच्या ऊर्जेला विरोध करतात. Sigil ॲक्टिव्हेट करून विसरणं म्हणजे त्या बीला आवश्यक ते देऊन निसर्गावर विश्वास ठेवण्यासारखं आहे. तुम्ही तुमचा बाण धनुष्यातून सोडून दिला आहे, आता तो लक्ष्याचा वेध घेईल यावर विश्वास ठेवायचा.
आणि म्हणूनच शिंदे म्हणतात, विस्मरण हा सिजिलचा सर्वात शक्तिशाली मंत्र आहे, कारण ते आपल्याच मनाला आपल्या इच्छेच्या आड येण्यापासून रोखतं.
अगदी बरोबर. तुम्ही तुमचं काम केलंय, आता विश्वाला त्याचं काम करू द्या.
मग याचा परिणाम कधी दिसायला लागतो? याची काही निश्चित वेळ असते का, की आज Sigil ॲक्टिव्हेट केला आणि उद्या चमत्कार घडेल?
नाही, याची वेळ निश्चित नसते, कारण ऊर्जा तिच्या नैसर्गिक गतीने काम करते. हे एखादं बटन दाबल्यासारखं नाहीये.
हम्म.
पण एकदा का चिन्ह ॲक्टिव्हेट झालं की अवचेतन मन हळूहळू परिस्थिती बदलायला सुरुवात करतं. याची सुरुवात आतून होते. आपल्या विचारांमध्ये, आपल्या दृष्टिकोनात सूक्ष्म बदल होऊ लागतात.
आणि त्यामुळे मग योग्य लोक अचानक भेटायला लागतात, योग्य संधी समोर येतात, असं काहीसं होतं का? यालाच फ्रिक्वेन्सी अलाइनमेंट म्हणतात का?
हो, Sigil हा एक प्रकारे आपल्या आतला जीपीएस सेट करण्यासारखा आहे. आपण डेस्टिनेशन म्हणजे आपली इच्छा सेट करून कमांड देतो.
मग आतलं जीपीएस म्हणजे अवचेतन मन आपल्याला सर्वात सोप्या आणि योग्य मार्गाने तिथे पोचवण्यासाठी रस्ते बदलायला सुरुवात करतो.
अगदी. तो आपल्याला आतून मार्गदर्शन करतो. समजा एखाद्या लेखकाला क्रिएटिव्ह ब्लॉक आला आहे. तो माझ्या कल्पना सहज वाहत आहेत असा Sigil बनवतो, तो जाळतो आणि कामाला लागतो. तो त्याबद्दल विसरून जातो, पण काही तासांनी त्याला अचानक उत्तम कल्पना सुचायला लागतात.
म्हणजे आपल्याला कळतही नाही की आपण त्या इच्छेच्या दिशेनेच प्रवास करत आहोत. शिंदे यांच्या शब्दात सांगायचं तर Sigil म्हणजे तुमच्या इच्छा व विश्वाच्या ऊर्जेची भेट.
बरोबर. ही एक सहनिर्मितीची म्हणजे को क्रिएशनची प्रक्रिया आहे. आपण आपल्या संकल्पाची ऊर्जा देतो आणि विश्व त्याच्या शक्यतांची ऊर्जा देतं. जेव्हा ह्या दोन ऊर्जा मिळतात तेव्हा वास्तव बदलतं.
तर आज आपण Sigil मॅजिकच्या माध्यमातून विचार, ऊर्जा आणि अवचेतन मनाचं विज्ञान समजून घेतलं. एक साधा संकल्प एका प्रतीकात बंद करून त्याला ऊर्जामय जगात कसं पाठवायचं, यामागची संपूर्ण थॉट एनर्जी मेकॅनिक्स आपण पाहिली.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की शब्दांपेक्षा प्रतीकं जास्त शक्तिशाली असतात. शिंदे यांच्याच शब्दात सांगायचं तर सिम्बल म्हणजे मनाची शॉर्टकट लँग्वेज.
Shortcut language.
हो, ते भाषेचे, तर्काचे आणि शंकांचे अडथळे ओलांडून थेट आपल्या मूळ प्रणालीपर्यंत, म्हणजे आपल्या अवचेतन मनापर्यंत पोहोचतो.
आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक कल्पना. आपण आज आपल्या इच्छेसाठी प्रतीकं कशी वापरायची हे शिकलो. पण जरा विचार करा, आपल्या अवतीभोवती दिसणारी चिन्ह आणि प्रतीकं, जसे की मोठमोठ्या कंपन्यांचे लोगो, राजकीय चिन्ह किंवा अगदी सोशल मीडियावरील लाईकचं बटन, हे सुद्धा सिजिलच नाहीत का?
हम्म.
ते नकळतपणे आपल्या अवचेतन मनाला कोणते आदेश देत असतील?
आज आपण Sigil Magicचं रहस्य, त्याचं मानसिक ऊर्जामय विज्ञान आणि त्याच्या ॲक्टिव्हेशन पद्धती समजल्या. लक्षात ठेवा, शब्दांपेक्षा प्रतीकं जास्त शक्तिशाली असतात आणि मन प्रतीकांना वाचायला सर्वात जास्त तयार असतं. पुढील एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत एनर्जी ब्लॉकेजेस, कारणे आणि उपचार. मी आहे Nawal Shinde, aura analyst, vastu consultant आणि अकल्ट रिसर्चर. आपला हा अद्भुत ऊर्जा प्रवास पुढे चालूच राहील.